कैसे बताऊं तुझको, 25 साल हो गए, कितनी खुशी हो रही मुझे. Anyway, सागरिकाजी, विक्रमजी, तुम्हाला या प्रवासाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज या मंचावर सर्व दिग्गजांना नमस्कार. आणि सागरिकाजी, तुम्ही मला बोलवलं आणि सांगितलं नवीन नवीन कलाकारांना इंट्रोड्यूस करणार, तर लक्षात असू द्या. आणि सर्वात मला खुशी आज आहे की सुरेशजी भेटले, सचिनजी भेटले आणि तुमचे हे जे तीन कलाकार आहेत, वैशाली सावंत, स्वप्नील आणि अवधूत, तर त्यांनाही अभिनंदन. कारण तुमचा हा म्हणजे तुमची ही फॅमिली, आता ही फॅमिली मोठी झाली आहे. आणि मला सर्वात मजा आली जेव्हा मी, मला वाटतं 10-15 वर्षापूर्वी नानांबरोबर आशाजी, मी, नाना, आपण एकत्र अमेरिकेला गेलो होतो. आणि आज जेव्हा नानांनी मला पाहिलं, जे जवळ येऊन मला अशी जी मिठी मारली, thank you Nana, all the best, God bless you.